कल्याणमध्ये धक्कादायक प्रकार. डॉक्टरकडून अंध पती पत्नीच्या नवजात बाळाला विकण्याचा प्रयत्न. डॉक्टराला देव मानले जाते, मात्र कल्याणमध्ये एका डॉक्टरचे दानवाचे रूप समोर आले आहे. डॉक्टरने एका अंध पती पत्नीचे जन्मलेले बाळ दुसऱ्याला विकण्यासाठी आपल्या ताब्यात ठेवले. एवढेच नाही तर बाळाच्या आईचे दूध बंद होण्यासाठी अंध आईला गोळ्या देखील दिल्या. अखेर ही घटना समोर आल्यानंतर कल्याणच्या खडकपाडा पोलिसांनी डॉक्टरच्या विरोधात गुन्हा दाखल करीत पुढील तपास सुरू केला आहे. अनुदुर्ग धोनी असे या डॉक्टरचे नाव असून मोहणे परिसरात डॉक्टर धोनी याचे गणपती नर्सिंग होम नामांकित हॉस्पिटल आहे.
नमस्कार. खडकपाडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मोहने या परिसरामध्ये एक डॉक्टर हॉस्पिटलचे आहेत. एक अंध दाम्पत्य होतं, त्यांना 5 महिन्याचे, 3 महिन्याचे का 4 महिने गरोदर होती. ते ॲबॉर्शनसाठी गेले. ते डॉक्टर ॲबॉर्शन करता येणार नाही म्हणून मेडिकल टर्म्सवर ते नाकारलं. त्यानंतरनं ते गर्भ तसंच राहिला आणि त्यांना एक बाळ झालं आणि त्या बाळ डॉक्टरांनी इलिगली दुसऱ्यांना हँडओव्हर करण्याकरिता प्रयत्न केला. त्याच्या तक्रारीवरून डॉक्टरविरुद्ध खडकपाडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जे जे ॲक्टप्रमाणे 81 आणि 82 सेक्शन्सप्रमाणे पुढील कारवाई करत आहोत, तपास करत आहोत त्याप्रमाणे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.